आज आपण उन्हाळ्यामध्ये तोंडी लावण्यासाठी आणि जेवणाची लज्जत वाढवण्यासाठी 3 प्रकारच्या वेगवेगळ्या कोशिंबिरी कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आपल्या जेवणामध्ये कोशिंबिरींचा विशेषतः समावेश केल्यामुळे आपल्या शरीरामध्ये छान थंडावा टिकून राहतो. तसेच या कोशिंबिरींचे सेवन केल्यामुळे आपल्या शरीराला इतरही अनेक फायदे मिळतात. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला, सगळ्यात पहिली कोशिंबीर आपण गाजर आणि बीटरूट वापरून बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी किसलेलं बीट घेतलेलं आहे. कोशिंबीर बनवण्यासाठी आपण अशा प्रकारे एक मोठा बोल इथे घेतलेला आहे, त्यामध्ये हे किसलेलं सगळं बीट आपण घालणार आहोत. आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी बारीक किसलेलं गाजर. हे बीटरूट आणि गाजर आपल्याला शक्यतो अगदी बारीक असं किसून घ्यायचं आहे. जर तुम्ही जाडसर याला किसून घेतलं तर कोशिंबीर खाताना थोडी कचकच लागते. आता हे गाजर आणि बीटरूट आपण थोडंसं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. गाजर आणि बीटरूटची कोशिंबीर खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. यामध्ये खूप जास्त फायबर असतं. बीटरूट खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण चांगले राहते आणि गाजर खाल्ल्यामुळे आपले डोळ्यांचे आरोग्य अगदी छान राहते. आता हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण क्रंच ॲड करण्यासाठी घालणार आहोत 2 चमचे जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. यानंतर आपण यामध्ये 1 चमचा साखर घालणार आहोत. कोशिंबिरीमध्ये आंबट, गोड, तिखट अशा सगळ्या चवींचा समावेश केल्यामुळे त्या खाण्यासाठी अगदी छान चटपटीत लागतात. आता आपण यामध्ये अगदी चिमूटभर भाजलेल्या जिऱ्यांची पूड घालणार आहोत आणि या कोशिंबिरीला छान चटपटीत बनवण्यासाठी अगदी 1-2 चिमूटभर चाट मसाला घालणार आहोत. त्यानंतर आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी आपण या कोशिंबिरीमध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल मीठ तर आपण घातलंच नाही, तर कोशिंबीर बनवताना एक टीप इथे नक्की लक्षात ठेवा. कोशिंबिरी बनवण्यासाठी आपण कच्च्या भाज्यांचा उपयोग करतो. त्यामध्ये जेव्हा आपण मीठ ॲड करतो तेव्हा या कच्च्या भाज्या त्यातलं पाणी रिलीज करायला सुरुवात करतात. त्यामुळे शक्यतो जेव्हा आपण ही कोशिंबीर खायला घेणार आहोत त्याचवेळी त्यामध्ये मीठ घालावं. तुम्ही बघू शकता आपले हे सगळे जिन्नस छान असे एकजीव झालेले आहेत. आता आपण या कोशिंबिरीसाठी एक फोडणी तयार करून घेणार आहोत. फोडणी तयार करण्यासाठी इथे मी कडल्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घेणार आहे. कोशिंबिरीची फोडणी बनवताना अगदी कमीत कमी तेलाचा उपयोग करावा. जर तेलाचं प्रमाण जास्त झालं तर आपल्या कोशिंबिरी अगदी अशा पचपचीत बनतात. चला, आता तेल आपलं छान कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे, अन्यथा फोडणी आपली कडू होते. मोहरी तडतडल्यानंतर आपण घातलेले आहेत पाव चमचा जिरे आणि 1 चमचा पांढरे तीळ.
तिळामुळे आपल्या या कोशिंबिरीला छान असा नटी फ्लेवर येण्यासाठी मदत होते. तिखटपणासाठी 2 ते 3 मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि अशा प्रकारे आपली छान चरचरीत फोडणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली ही पहिली बीट आणि गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. यावर आपण गार्निशिंगसाठी अशा प्रकारे थोडंसं खोवलेलं खोबरं घालणार आहोत. चला आता आपण दुसऱ्या कोशिंबिरीकडे वळूयात. त्यासाठी इथे मी पाव कप प्रमाणामध्ये पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ ही डाळ धुवून घ्यायची आहे. आपल्याकडे शक्यतो कोशिंबीर म्हणली की कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी यापासून आपण कोशिंबिरी बनवतो. पण अशा प्रकारे तुम्ही भिजवलेल्या मूगडाळीपासून प्रोटीन रिच अशी कोशिंबीर एकदा बनवून पहा. मला खात्री आहे की तुम्हा सगळ्यांना ही कोशिंबीर खूप आवडेल. चला आपली डाळ ही व्यवस्थित आपण धुवून घेतलेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपण निथळून घेणार आहोत आणि यामध्ये ही डाळ बुडेल एवढं पाणी आपण घालणार आहोत. आता ही मुगाची डाळ आपल्याला अर्धा ते पाऊण तास छानपैकी भिजवून घ्यायची आहे. चला ही मुगाची डाळ आपण छान अशी पाऊण तास भिजवलेली आहे आणि आता तुम्ही ते बघू शकता आपली डाळ ही व्यवस्थित भिजलेली आहे आणि नखाने अशी तोडून पाहिल्यास ते अगदी पटकन तुटतसुद्धा आहे. आता या डाळीमधलं सगळं पाणी निथळून ही डाळ आपण एका मोठ्या बोलमध्ये काढून घेणार आहोत. ही कोशिंबीर अजून जास्त पौष्टिक बनवण्यासाठी तुम्ही इथे सालीसकट असलेल्या डाळीचा उपयोग केलात तर अजूनच छान. चला आता या डाळीमध्ये आपण पाव वाटी बारीक चिरलेली काकडी घालणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत किसलेलं गाजर. तुम्ही या कोशिंबिरीमध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ज्या कोणत्या भाज्या घालायच्या असतील त्या घालू शकता. सगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर आपण यामध्ये पाव वाटी ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. त्यासोबतच घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आता या कोशिंबिरीमध्ये आपण घालणार आहोत 1 चमचा साखर. कोशिंबिरीला छान चटपटीतपणा आणण्यासाठी अगदी थोडीशी जिरेपूड आपण भुरभुरणार आहोत आणि थोडासा चाट मसाला घालणार आहोत. या कोशिंबिरीमध्ये आपण दह्याचा उपयोग नाही करणार आहे, त्यामुळे याला आंबटपणा आणण्यासाठी आपण अर्धा लिंबू यामध्ये पिळणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण छान एकजीव करून घेऊयात. आपल्याकडे लहान मुलांना कोशिंबिरी खायला घालायचं म्हणजे खूप मोठा टास्क असतो. त्यासाठी आपण जर या कोशिंबिरी थोड्या कलरफुल बनवल्या आणि त्यामध्ये सगळ्या चवींचा समावेश केला तर मुलं या सगळ्या कोशिंबिरी आवडीनं नक्कीच खातात. खवय्यांनो, तुमच्या घरी कोणत्या वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरी बनतात हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. मला तुमच्या नवीन कोशिंबिरीच्या रेसिपीज जाणून घ्यायला नक्की आवडेल.
चला, आपली ही कोशिंबीर आता तयार झालेली आहे. आपण याच्यासाठी फोडणी तयार करून घेऊयात. या कोशिंबीरीची फोडणी तयार करण्यासाठी मी इथे कडल्यामध्ये नेहमीप्रमाणे 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे छान फुलले की आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालणार आहोत. त्यानंतर घालणार आहोत 2-3 मिरच्यांचे तुकडे आणि 4-5 कढीपत्त्याची पाने. आपली छान चरचरीत फोडणी तयार झालेली आहे. आता या कोशिंबीरीवर आपण ही फोडणी घालून घेणार आहोत. आता या कोशिंबीरीला आपण वरून थोडंसं ओलं खोबरं घालून गार्निश करून घेऊयात. आणि अशा प्रकारे आपली ही अगदी हेल्दी प्रथिनं आणि फायबरनी भरपूर असलेली कोशिंबीर तयार झालेली आहे. चला, आता आपण आपली पारंपरिक कोशिंबीर खमंग काकडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक अख्खी काकडी किसून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही साल काढून किसून घेऊ शकता किंवा सालीसकट किसून सुद्धा घेऊ शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत 3 ते 4 चमचे दाटसर घट्ट दही. खमंग काकडी बनवताना शक्यतो घट्ट दह्याचा उपयोग करावा, कारण कालांतराने हे दही पातळ व्हायला सुरुवात होते आणि जर तुम्ही ऑलरेडी पातळ दह्याचा उपयोग केला असेल तर मात्र या कोशिंबीरीला खूप जास्त पाणी सुटतं. आता आपण यामध्ये घालणार आहोत आपल्या कोशिंबीरीमध्ये छान असा क्रंच ॲड करण्यासाठी 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट. अशा प्रकारे जाडसर शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात आणि आपल्या खमंग काकडीची चव अगदी दुप्पट होते. चला, आता आपण यामध्ये घालणार आहोत 1 ते 2 चमचे साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ती कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. छान फ्लेवर येण्यासाठी आपण अगदी 1-2 चिमूटभर जिरेपूडसुद्धा यावर भुरभुरणार आहोत. आता हे सगळे जिन्नस आपण छान असे एकजीव करून घेऊयात. खमंग काकडीसुद्धा आपल्याला जेव्हा खाण्यासाठी घ्यायची आहे त्याच्या आधीच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. खूप आधी मीठ घालून ठेवलं तर काकडीमुळे याला खूपच जास्त पाणी सुटतं आणि कोशिंबीर अगदी अशी पाणीसारखी होते. खमंग काकडीमध्ये असलेल्या काकडी आणि दह्याच्या कॉम्बिनेशनमुळे याचा समावेश आपण जेवणामध्ये जरूर केला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये खमंग काकडीचं सेवन आपण आपल्या जेवणासोबत केल्यामुळे शरीरातला थंडावा छान टिकून राहतो आणि शरीर आपलं हायड्रेटेड राहण्यासाठी मदत होते. चला, आपले हे सगळे जिन्नस छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण या खमंग काकडीसाठी एक फोडणी तयार करून घेणार आहोत. फोडणी तयार करण्यासाठी इथे मी कडल्यामध्ये 1 ते 1.5 चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की घालणार आहोत पाव चमचा जिरे. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत अगदी चिमूटभर हिंग.
कढीपत्त्याची 3-4 पाने आणि 1 किंवा 2 लाल सुक्या मिरच्या. आणि अशा प्रकारे खमंग काकडीची आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता कोशिंबिरींच्या बाबतीत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दह्याची कोणतीही कोशिंबीर बनवताना फोडणी आपल्याला थंड करून मगच कोशिंबिरीमध्ये घालायची आहे, अन्यथा त्या दह्याच्या कोशिंबिरीला खूप जास्त पाणी सुटतं. अशा प्रकारे थंड झाल्यानंतर ही फोडणी आपण या खमंग काकडीवर घातलेली आहे आणि आपली चटपटीत खमंग काकडी तयार झालेली आहे. तर खवय्यानो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या 3 छान चटपटीत कोशिंबिरी कशा वाटल्या हे मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा या कोशिंबिरी तुमच्या घरी आवर्जून बनवून पहा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.